राष्ट्रीय महामार्ग विभागाकडून पोलादपूर शहरातील ST stand समोरील परिसरात आज सकाळी मोठी कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये अनेक छोट्या व्यावसायिकांच्या टपऱ्या हटवण्यात आल्या असून या कारवाईमुळे त्यांचे व्यवसाय उद्ध्वस्त झालेत. पोलीस बंदोबस्तात झालेल्या या मोहिमेमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. गेल्या अनेक वर्षांपासून या परिसरात व्यवसाय करणारे टपरीधारक आता संकटात सापडलेत. आमचं सर्व काही या टपऱ्यांवर चालतं, रोजचं जेवणही मिळेल की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली, असं दुःख काही व्यावसायिकांनी बोलून दाखवलं. यामध्ये चहा नाश्ता विक्रेते, भाजी विक्रेते, पुस्तक विक्रेते आदींचा समावेश होता. व्यावसायिकांनी आरोप केला की कारवाई जर कायद्यानुसार असेल तर ती सर्वांवर समान पद्धतीने व्हावी, इतर अतिक्रमणांकडे मात्र डोळेझाक केली जाते, केवळ आमच्यावरच कारवाई होते. दरम्यान शहरातील नागरिकांमध्ये या कारवाईबाबत मतभेद दिसून येत आहेत. काही नागरिकांनी महामार्गावरील वाहतुकीस अडथळा होतो म्हणून ही कारवाई आवश्यक असल्याचं म्हटलं तर काहींनी याला लहान व्यावसायिकांवर अन्याय असल्याचं सांगितलं. आता या व्यावसायिकांसाठी पर्यायी जागा उपलब्ध करून देण्याची मागणी ही जोर धरू लागली. कारवाई झालीच पाहिजे, पण हे लोक उघड्यावर पडू नयेत यासाठी प्रशासनानं काही पर्याय द्यावा अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. या प्रकरणी प्रशासनाकडून मात्र पुढील काही दिवसांमध्ये या विषयावर सर्व व्यवसायधारकांना एकत्रित मीटिंगमध्ये पर्याय काढू असं सांगण्यात आलं आहे.
नॅशनल हायवेची जे आहे त्यांनी इकडं आमची हद्द होती, त्यांनी इकडं टपऱ्या लावले होते. त्यांना आम्ही वारंवार नोटीस पण दिले होते आणि त्यांनीच सांगितलं होतं की आम्ही स्वतः जागा शोधून आम्ही तिकडे शिफ्ट करून घेणार. तर मग आता त्यांनी जागा नगरपालिकेशी बोलले होते की नगरपालिकेशी ते बोलून जागा निश्चित करणार आहे, तर मग त्यानुसार ते शिफ्ट करतील नगरपालिकेशी बोलून.
इथले जे टपरीवाले आहेत ते तुमचा नॅशनल हायवे चौपदरीकरण करण्याच्या आधीपासूनचे आहेत, ज्यांच्या रस्त्याच्या कडेला होत्या ते विस्थापित झाले होते, त्यांनी इथं टपऱ्या लावल्या होत्या. मग ह्या टपऱ्या लावताना तुम्ही विरोध का नाही केला?
त्याबद्दल मला माहिती नाही, तेव्हा मी नव्हतो, मी आता आता
आज जशी तुम्ही यांच्यावर कारवाई केलात तशी बाजूच्यांवर जे आहे अतिक्रमण त्यावर कधी करणार?
सांगितलं की आता करणार.
हा?
आता करणार सांगितलं.
आता करणार.
धन्यवाद.